असं वाटायला की घरातून बाहेरच मी वाट. रात्री लाईट नसल्यामुळे काही दिसत पण नव्हतं आणि मी त्याच्या घरी पण नाही गेलो, कारण की वातावरण असं झालं होतं आणि घरातून निघलं म्हणजे माझ्या वडिलांचं पासष्ट वर्ष, पण अजूनही काम. गाडीची अवस्था किती सुंदर अशी झाली आहे. आता गाडी म्हणजे बघा, गाडी धुत आहे माझी, गाडीसोबत माझ्या बायकोला पण धुवून घेतो जरा. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज मी सकाळी सकाळी आईबरोबर बसलो आहे. काल आमच्या इथं रात्री खूप जोरात पाऊस झाला आणि वादळ पण खूप जोरात होते, त्यामुळे काय मी व्हिडिओ बनवू शकलो नाही बाहेरचा. तर मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो बाहेर कसं वातावरण झालं आहे आणि अजूनही पावसाचं वातावरण झालं आहे. आता दोन मिनटं पहिले पाऊस येऊन गेला आहे आणि म्हणजे वातावरण एकदम थंडगार आहे आता, गरम काही होत नाही आहे, त्यामुळे फक्त फॅनही लावला तरी जमतं आहे. बघा खूप जोरात पाऊस झाला आमच्याकडे, मस्त एकदम गारगार वाटतंय सकाळी सकाळी. मी नंतर तुम्हाला दाखवतो. ते जे वातावरण झालं होतं ते खूप साठी म्हणजे कारण की खूप जोरात झाडं हलत होती आणि वादळ पण जोरात होतं. आई आप्पा ते सगळे घाबरले होते घरात, आणि कारण की आमच्या घराच्या आजूबाजूला खूप झाडं आहेत आणि काही झाडं अशी आहेत की आता हे बघा, या झाडाची जी डंग आहे ती पूर्णतः सुकली आहे, ती कधी पडेल याची गॅरंटी नाही. त्यामुळे मी गाडी पण माझी या साईडला पुढे ढकलून दिली, कारण की मला माहीत होतं की कधी पडली तर सरळ गाडीवर पडेल. तसं मग घाबरावंच लागतं काही गोष्टींना, कारण की जर नाही घाबरलं तर मग नुकसान पण होऊ शकतं. आणि माझा बाजूवाला मित्र आहे रवी, रवीचे तर घरावर जे ताडपत्री टाकलेली होती, कारण की इकडे जास्तीत जास्त करून याची घरं असतात कौलारू, त्याच्या कौलारू घर असल्यामुळे त्याच्या कौलारू घरामध्ये पाणी गळतं, त्यामुळे ताडपत्री टाकली होती. त्या वादळाने ती ताडपत्री उडवून दिली आणि त्यानंतर पाऊस आला आणि ती ताडपत्रीतून पाणी गळायला लागलं. माझ्याकडे एक ताडपत्री शिल्लक होती, मी त्याला दिली आणि त्याने मग त्याच्या घराचं संरक्षण केलं तेवढ्या ताडपत्रीत. पण वेळेवर रात्री लाईट नसल्यामुळे काही दिसत पण नव्हतं आणि मी त्याच्या घरी पण नाही गेलो, कारण की वातावरण असं झालं होतं आणि घरातून निघणं म्हणजे शक्य नव्हतं. मी बाहेर निघालो होतो, ओम पण बाहेर निघतो. आणि आता जरा वातावरण पुन्हा तसंच पाण्यासारखं झालं बघा, पूर्ण असं आकाश भरून आलं आहे. असं वाटतंय की जू हा मे महिना नसून जून महिना लागला आहे काय. तर चला आता बघू, अजून नाश्ता काही भेटला नाही आहे. नाश्ता जर भेटला तर नाश्ता.
तर सुटीन.
ब तिथे बाबूकडे आहे ना, आवाज दे ना त्याला, कुठे येतं.
येईन ना, खेळत असेल, आंघोळ करायची.
अरे खेळायला काय हा टाईम आहे का त्याचे?
जाऊ दे, त्याची आंघोळ झाली नाही काय नाही.
साडे नऊ वाजले.
वादळ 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 वारा पाय किती उठला.
अजून वादळ वारा चालूच आहे, बाहेर पाणी बी येतोय.
आता लय उठला पाय समोरून एकदम.
विमान म्हणजे आवाज येतोय विमानांचा, सर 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 असा. बघा तुम्हाला पण येत असेल थोडा थोडा. असं वाटत होतं की ढग गरजताय. बघा आवाज येतोय का बघा.
असं वाटत होतं की ढग गरजत आहेत काय, पण एवढं कंटिन्यू ढग कधीच गरजत नाही आम्हाला, हे कन्फर्म आहे. त्यामुळे ते विमानच असतील. बघा सेम आवाज आहे. तर चला मित्रांनो, आज झालाय पाऊस सुरू. बघा मला आता पाऊस लागतोय, म्हणजे आमच्याकडे कंटिन्यू पाऊस आता चालूच राहणार असं वाटतंय की जून महिना लागला आहे, पावसाळा सुरू झाला आहे आणि वातावरण पण तसं सगळं झालं आहे.
उद्या पण पाऊस आहे.
ओ मग काय म्हणतोय, काय
उद्या पण पाऊस आहे.
उद्या पाऊस येणारच आहे ना?
हम्म. मग माझा
चला मग घरात आता आंघोळ करायची आपल्याला. आमची ओमची अजून आंघोळ झाली नाही आहे.
मी पावसात करू.
पावसात नाही करायची, सर्दी होऊन जाईल. चल आज. आणि तेजू काय बनवते तू? तेजूने बनवायला घेतले भेंडसाची भाजी.
ढेमसांची भाजी.
भेंडस ढेमसाची भाजी बनवायला घेतली मस्त आज.
ढेमस.
चला मग आज ढेमसाची भाजी कशी लागते खाऊ. चालू आहे जोर आणि रवीला टाकायची आता ताळपत्री. रवी यांनी मला बोलवलंय ताळपत्री टाकायला. आलं त्याला टेन्शन, पूर्ण घरामध्ये आहे पाणी. आणि निलेश पण म्हणतोय की पाऊस कमी होऊ द्या, पण पावसाचं काही कमी होण्याचं प्रमाण दिसत नाहीये, कारण की सगळे ढगाळ वातावरण झालंय इथं. आता काय करावं ते कळणार झालंय, पण आता बघू रवी काय म्हणतो ते. रवीची पुतणी बघते मधून की पाणी किती पडतंय म्हणून, आणि थंडी पण वाजते रवीला. असं बनवलंय जेवण, ढेमसांची भाजी, रस आणि पोळी. चला मग जेवतो.
पण असं उठला, असं गेला, उचलला तांबा, घेऊन गेला तिकडे पाणी भरायला.
हो का?
हम्म.
अरे वा. आई आणि तेजू बसली मस्त जेवायला. आता आमचं सगळ्यांचं जेवण झालंय. ते दोघी जणी सगळ्यात लेट असतात जेवायला. तेजू तर सगळ्यात लेट जेवते, म्हणजे तिचं एकदम हळूहळू खाणं असतं, त्यामुळे तेजूचं काही जेवण पटकन होत नाही. आपण रवीच्या छतावर चढलेत बघा दोरी बांधण्यासाठी. वय आहे माझ्या वडिलांचं पासष्ट वर्ष, पण अजूनही काम तसेच करतात, आराम म्हणून जमत नाही. बघा काय गरज आहे एवढ्या वर चढायची सांगा बरं. गाडीची अवस्था किती सुंदर अशी झाली आहे. आता गाडी आमची बघा किती सुंदर दिसते, कारण की रात्री पाऊस पडला होता आणि त्यावर मी कापड झाकला होता. आता गाडी मस्त दिसते माझी. मस्त गाडी धुत आहे माझी. गाडीसोबत माझ्या बायकोला पण धुवून घेतो जरा.
आमच्या विहिरीचं पाणी चाललं गेलं म्हणजे पाय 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 त्याची कशी वल्ली राहिली नळानं, पाय पाय पाय.
दिवस झाले भाऊजी गेले त्यांच्या साल्याच्या लग्नाला आणि आज लय दिवसानंतर मला भेटलेत. म्हणजे त्यांना भेटून जरा मला पण बरं वाटलं, कारण की आता सध्या तरी कोणी दिसत नाही इथं लवकर.
हा. हम्म.
आज पहिल्यांदा ते आलेत, त्यांच्या मिसेसला पण घेऊन आलेत. बघा दोघं नवरा बायको नुसते फिरत असतात, कुठं जातात काही सांगत नाहीत.
हम्म. हम्म. आणि लग्नाला आमंत्रण दिलं होते तर आले नाही.
लग्नाला तुम्ही आमंत्रण दिलं हो, पण मला म्हणजे नाही ना, म मला तब्येतच खराब होती माझी.
हा, आम्ही येणार असं करणार, काय आलेच नाही. हो, आता तब्येत खराब. गावाला गेलं तर आता पण नव्हती खराब,
ते
आता लगे बहाणे सांगणार, आता
आता खराब झाली तब्येत.
आ तसं
बहाणे सांगणार.
बहाणे.
नसतंय आ, पण एखाद्या वेळेस समजून घ्यायचं.
हा.
आज वसईमध्ये खूप जोरातच पाऊस चालू आहे.
दाखवत थांबा तुम्हाला बाहेर दाख जाऊन. पावसाचा जोर खूपच वाढला आहे बघा, किती जोरात असा पाऊस चालू आहे एकदम. म्हणजे सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय असं, म्हणजे थांबायचं नावच येत नाही आज पाऊस. सकाळपासून ते आतापर्यंत नुसता पाऊस असा धुमाकूळ घातलाय पावसाने. अचानक अवकाळी पाऊस म्हणावा का पावसाळ्याचा पाऊस म्हणावा तेच कळत नाहीये. त्याला आता कॉलेजवर ना मी त्याला घ्यायला चाललोय छत्री घेऊन. पाऊस जोरात आहे. ओम पण यायचं म्हणत होता पण मी त्याला काही घेतलं नाही. तर चला ओ राजला घेऊन येतो. लय जोर, खरंच लय जोरात पाऊस आहे बघा. असं वाटायला की घरातून बाहेरच निघू वाटत नाही आज, लय पाऊस आहे जोरात. का ओला होऊन आला आहे शाळेतून, कॉलेजला गेला होता. मजा आली का? लय पाऊस आहे तिकडे.
नाही.
काही पाऊस नाही म्हणे तिकडे मुंबईत, फक्त वसई साईडलाच पाऊस चालू आहे जास्त. हाताला काहीतरी लावून घेतलंय बाहेर जाऊन. काय लावलं रे उमा?
कोण ये ये
हा बॉल कसा लागेल रे?
बॉल तर लागला.
कसं बोलतो उमा, बॉल तर लागला असं.
नाही.
मस्त खिचडी त्याला मग जेवायला आप्पा बसले, आई बसले, भजे पण बनवले तेजूने मस्त आज बघा.
आण तो माझ्याकडे कुकर आण. ते आणलंय.
चला मग जेवतो आता. मस्त खिचडी बनवली आता जेवायला आम्ही मस्त खिचडी खातो.
पप्पा,
हम्म
पिंड जवळ कसं बनवता माहिती नाही?
महादेवाच्या पिंडाजवळ.
हम्म.
हां हां, कोणी सांगितलं तुला?
माहिती.
सांग कसं, सांग ना कसं तर
बनवलं तसंच आहे.
कसं मा? आ
कंपास भरतो.
आता शाळेत जायचं का तुला?
हम्म.
कधी?
आज सकाळी.
सकाळी जायचं उद्या?
हम्म.
क्लास लावून देऊ का मग तुला?
हम्म.
हा जात जाशील रोज?
हम्म. हम्म.
नक्की? कुठं
घरी मॅडम लावून घ्या ना.
घरी?
हम्म.
हो.
पप्पा, मी आज बॅगेतलं काय पण होतं ना ते बाहेर काढलं आणि ते जमा करतोय.
हम्म. हम्म. सगळे कंपास भरतोय का आता?
हम्म.
काय काय ठेवतोय?
रबर, शार्पनर.
हम्म.
हम्म.
लय लवकर आहे तुझ्याजवळ उमे.
हम्म.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला ठीक आहे, तुम्ही मजेतच असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथेच एंड, कारण की आज बाहेर कुठे गेलोच नाही, कारण की बाहेर खूप पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये निघणं शक्य नाही आहे. आजचा ब्लॉग जर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच नवीन नवीन ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय.
नेक्स्ट टायमाला येऊ.
हो, नेक्स्ट टाइम आता
नेक्स्ट टाइम आता कोणाचं लग्न
पोरगा
कोणाचा
का?
पोरगा पोरगा झाल्यानंतर बघायला येऊ ना त्याला काय.
पोराचा पोराचा म्हातारा.
हा?